आम्ही पाहुणे आलो तुझ्याकडं.
ही काय घेऊन आले पाहुणे?
पाहुणे हे बघ.
अय अय्या, हे बघा काय आहे. आले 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 आले, काय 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 काय? एंजल, ये एंजल ना, येलो नाकाची नाही.
नाही नाही,
ए चावती चावती, ए टायगर नाही, टायगर गेलाय.
हा प्रिन्स आहे.
हा प्रिन्स आहे.
हा,
अरे आणि तू एवढी घेऊन कुठं आलीस हे वरती? कुठे गेलेली?
मी बोलली का काम झालं ना तर म्हटलं जरा फिरवते दोन दिवस, बाहेरच नव्हती काढली.
हा <laughs> ये इकडे ये, पंख्याखाली ये, पंख्याखाली ये, पंख्याखाली, दोन दोन आहेत.
आणि आता गादीचं ना भरपूर पोरं आहेत बारकी बाहेर, तर म्हटलं तर वरच राऊंड मारून येऊ जरा.
हा हा, हे बघा, ही बघा आहे दोन आमच्या काकीनी दोन पिल्लं घेतलेली आहेत.
पाहुणे आले.
मी मी घरी जाऊनच खरं म्हणजे यांचा व्हिडिओ बनवणार होती, टायगरला घेऊन जाणार होती तिथं. आणि बघ कसे बाहेर यायला बघतायत. <laughs> बास्केटला भारी आणलंय रे. टायगर नाही आलाय अजून, हे बाहेर यायचंय, बाहेर यायचे तुम्हाला, बाहेर यायचे.
काय येत नाही तुला सांगितलं विचार पण देऊन आली.
हा दिली मग वॅक्सिन?
हा,
आले तुम्हाला यायचे यायचे, आले यायचे यायचे, चला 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 चला, आले आले.
दोन दिवस झाला.
अजून तू
आंबा खाऊन बघ कसा पिवळा,
ये
पडला परत. अरे अरे म्हणून तोंड बी झालंय पिवळं.
आंबा खाऊन बघ पिवळा पिवळा झालाय कसा आंबा. हा, हळदीने माकल्यासारखी झालेली पिवळी.
मोठं मोठं आहेत ना, मोठं मोठं. हे बघ, हे बघ कसे तडपडतायत बघ कसे, हे बघ, हे बघ, हे बघ. हे त्यांचं बास्केट नेलं तर बघ कशी करतायत. ए कुठे चालले, अडकणार बघ कशी पळतायत बघ.
ए
या मस्त मस्त ये पळतायत बघ बघ कसे खेळतायत बघ, त्यांना अशी जागा पाहिजे. चला प्रिन्स, हे बघ हे बघ.
आता बाहेर झाली तर बारकी पोरं नाही, बारकी पोरं बाहेर नाही आहेत ना, म्हणून म्हटलं चल वर राऊंड मारू.
हा हा
हा
ये पळायला.
फिरूत नाही, ते जाणार नाहीत पुढं.
एंजल
अंजल फिरू दे, फिरू दे, फिरू दे त्यांना घराच्या बाहेर. हा बघ, हा बघ, आता टायगर आला की बघलंय होईल. टायगरला फोन कर ना, सुमितला फोन कर, टायगरला घेऊन ये म्हणा.
कुठे गेलाय टायगर?
नाही
मैदानात आहे. अरे कुठं मॅक्सीत घुसायला लागले. अरे
हे त्यांना बॉल दे ना, मला
हे बघ, हे बघ, हा बघ, हे बघ, हे बघ, यांचा रस्ता बघ. अरे देवा, कुठून चालले ते, कुठून येत आहेत.
हॅलो, टायगरला घेऊन वरती आहे ना.
असं ठेव रे, असं ठेव रे, खाली उचलतोय का बघूया, पळतोय का.
असं उभी राहते ना वर, असं केलं की वर पकड, धर आणि धर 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 पकड, तुला नेतील.
थांबा.
हा काय खुश झालेत बघ, कसे मजा झाले त्यांना. अरे कुठं आलो, कुठं आलो आम्ही, कुठं आलो खेळायला या.
<laughs> हा जा जा फिरा जा जा गार्डन मध्ये खेळा. कापसाचे गोळेच दिसतायत.
या आला, हा बघ, हा आला.
ए आला आला आला, कुठे कुठे माझ्या चकुला आला, कुठे कुठे तागुली? हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ, आपल्याला पाहिजे. <laughs> तो बघ तो बघ घाबरतोय.
थांब, त्याचा पट्टा काढू दे.
हे तो पळायला लागलंय.
हे ते पडतील तिकडे.
इकडे घे, घरात घे, घरात घे, घरात घे, घरात घे. चला
त्याच्यावर
भुकली नाही, उ, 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 घाबरून पळतायत त्याला.
चल चल तिकडं.
तागुली कुठे कुठे, कोण आहे कोण आहे?
ही आगाऊ आहे ही.
हा नुसता वासच घेत राहील आता.
ही बस बसली बघ कशी.
कोण आहे कोण आहे? ते बघ ते बघ, तोंड बघ कसं लपवलंय ते बघ.
टायगर.
टायगर धर रे. चला आता माझा माझा तागुली हा बघ हे बघ हा बघ हा बघ कुठं घुसलाय बघ. अरे हा माझ्या तागुली आता, हा माझ्या सोनू बाबू आहे, ते माझ्या छकला बाबू आहे. हा? ए, तो बघ तो बघ. हा? हा? तो बघ कसं दादागिरी करतो तो, तुला भुकतोय.
बघ पुन्हा झोपून.
आता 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 दादागिरी करतोय रे. आबा आबा कुठे खांद्यावर चढलाय. अगं बाई चप्पू पप्पू घेती. ए आबा पप्पी घेतोय. ये पप्पू पप्पू घे.
बघ त्याला, बघ, पकड त्याला, पकड
तागुली आबा पप्पू घेतोय. ए तागू आबा टायगर आबा पप्पू, ए पप्पू घे.
पकड पकड त्याला, पकड पकड त्याला, पकड जा पकड.
ए टायगरची मम्मी. अरे हा बघ.
तुझ्या पाठीला पण घेतलंय.
तागुली ए बघ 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 पप्पी घेतो. हे बघ उडी मारून कसा जातोय.
ते साफ कर.
हे बघ हे बघ जा. घाबरतोय टायगर. हा बघ टायगरला बघतोय. काय पकड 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 जा. जा.
ती नाही हे करत.
टायगर
जा बाबू जा. नाही जा जा जा.
तागुडी कोण आहे?
काय नाही करत, जा. काय नाही करत. त्याला उडी मार, उडी मार, उडी मार, उडी मार, उडी मार.
टायगरचे मित्र पण आले.
टायगर पप्पी घेतोय माझा रे. आणि टायगरला भुकते ती बघ, ती बघ दोन पायाने पण मारते. हा बसले बघ कशी ती बघ, बघ ना बसले बघ ना कशी ती बघ, बघ, आपल्यासारखीच बसले बरोबर. या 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 या. काय करते तुला तागुली?
हा म्हणजे हा म्हणजे
काय करते काय करते काय करते काय करते? टायगर घे पप्पू घ्यायची, पप्पू घे.
बस त्याच्या अंगावर बस, बस त्याच्या अंगावर बस. का का घाबरतो आता? पप्पू घे.
हा बघ कुठे लपला.
तो बघ मित्रा, तो बघ पार. चल आजा, चल कम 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 कम, चल चल कम कम, या या या, चला या. अशी पळायला त्यांना जागा पाहिजे ना, तिथे जागा कमी पडती त्यांना.
वैभ्या कडप.
आम्ही रस्त्यावर आणतो, पण आता संध्याकाळची पोरं असतात ना,
इथं नको हात ठेवू.
हा, अशी पोरं हे करत असतील.
म्हणून नाही दुपारचे आणते मी.
हम्म?
तर दोन दिवस दुपारचे आणले आणले नाही, वॅक्सिन वॅक्सिन दिली.
टायगर आता तुला नाही, तुला नाही, याला आकलून द्यायचं आता, याला सोडून द्यायचं, याला मार्केटमध्ये सोडून द्यायचं.
बस.
ते बघ, ते बघ,
काय त्याला वरड वरड एंजल वरड एंजल वरड.
तो बघ तिकडं कसं लपलाय.
तो लपतो, तो नाही वर, हीच लय हे करतो. एंजल वरड वरड एंजल वरड वरड त्याला.
टायगर जा जा पकड टायगर, याच्या याची पप्पी घे, याची पप्पी घे. उड्या मारून मारून पडायला मागच्या माग तशीच. चल या या, का करती, का करते तुला? हा ते दोघ जण येडे. या चल या, यायला बघतोय तो, पण काय तुला घेऊ, तुला घेऊ, तुला घेऊ.
ही बघ त्या तो पिल्ला त्या आली पाठी
अरे देवा, चल या या, ते बघ मारते कशी हा.
मारेल बघा आता कशी लय टाकते हा. मार ना, तूच मार बघ आहे ना.
ये. चल टायगर या, या इकडे या, चल या, या बस बस
कसे मुक्त्याने पळते एंजल.
या. आले आली माझी जोडी, आली माझी जोडी, आली आले, आपण आला, आपण आला, आपण आला माझी.
ए, आपण आलो.
ए बाबा, लपा लपा लपा, टायगर आला, टायगर आला, टायगर आला. आ तू तू बघ बघ बघ, कोण काय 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 काय, अरे चावायला लागले तू. अरे किती तुमच्या अंगात चाळ आहे, जरा गप्प बसा ना. माझं पोरगं तुम्हाला काय करतंय का? करताय? हा हा होय, हा मला पण चावती तू. हा टायगर या, या हिची पप्पी घे, या या या, घे पप्पीची, घे घे घे.
हा बघ, मला सोडा. आखे आखे तोंड आले पिवळे पिवळे आंबे खाऊन आले तुम्ही.
पळायचा.
आंबे खाऊन आले, मला नाही आणले, मला का नाही आणले आंबे? हं, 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 हं.
तू बाटा बघायचा कसा करतात तो बाटा दिला.
भागो भागो, हे बघ, घेऊन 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 पळता इथे. अरे देवा. हा. चल बाबुली या, चल
आणि ना आणि त्याला वरड इकडे इकडे वरड वरड.
चला बाबुली या.
ह्याला ह्याला वरड, ह्याला वरड वरड त्याला.
हा
तो खाली कपाटाखाली गेलं.
गेला का पडा खाली? ए आला आला.
आला आला.
त्याच्या खाली जाऊ नका, नाही तर बेड काढायला लागेल पूर्ण. चला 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 चला. पडले पडले तर या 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 या, चला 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 चला. अरे इकडं
ते बघ सगळे गेले.
ही अँजल नाही, ही ओरडत नाही, म्हणजे अँजल नाही. ती जरा ती बघ, ती बघ कशी बसली जमली.
ही बघ हे.
असं खेळले ना ते, त्यांना चांगलं त्यांची ग्रोथ होणार. मी हरामी आहे.
म्हणून दुपारचे आणते रस्त्यावर जरा.
असं वाटतं लय चिवळावं यांना, लय चिवळावं. नाही जा, बस, मार खाशील नाही तर.
तो बघ, तो बघ.
तो बघ कुठं घुसला. अरे टायगर, टायगर रोज पॉइंट.
या इकडे या.
ए, ए, इकडे या.
वा.
अरे टायगर तो कुठे गेला? आला.
आला आला.
ऐ! अंजल या
गेली दोन्ही पण गेली तिकडे.
या. या, अरे! अरे भागायची नसते तू. मला चौथी, मला चौथी, चौथी, चौथी. टायगरीला मारू? हं? हं?
तिला अशी बसव आणि अशी तू मार, ती पण मारते बघ आपल्याला.
अशी अशी.
बघ आली.
ए, बघ, हे बघ.
बघितलं खाली का?
मारती.
हा.
अंजू बघायला लवकर लवकर या.
मी बघितलं.
अगं ते पळतात बघ किती जोर जोरात.
गेलं बाहेर.
बघितलं बघ, ही बाई, ही बाई लय आराम आहे बघ.
अरे तुम्हाला विचारलं ना मी काय त्याच्यामध्ये.
ही बघ,
आयुष्य.
ही बघ किती आराम आहे बघ ना. ते टायगरला भुकते मागापासून.
टायगर लपाछपी खेळतोय.
ही बघ,
अरे सोड ना तिला.
कुत्री का कुत्रा आहे?
ती कुत्री आहे, तो कुत्रा आहे. तो कुत्रा लय छान आहे, शांत आहे, पण ती कुत्री लय हराम.
कुत्री पण छान आहे.
गप गप त्यांची मारामारी.